नमस्कार मित्रांनो, ही कथा त्या काळातली आहे जेव्हा देवी पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वतावर एकांतात बसून चर्चा करत होते. तेव्हा देवी पार्वतींच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली आणि त्यांनी अत्यंत नम्रतेने महादेवांना विचारले, हे स्वामी, माझ्या मनात एक प्रश्न वारंवार येतो, कृपया त्याचे उत्तर द्या. मृत्यू म्हणजे काय? मनुष्य यापासून का वाचू शकत नाही? आणि मृत्यू येण्याआधी काही संकेत मिळतात का? हे नाथ, हे जीवन फारच नश्वर आहे. आज कोणी हसताना दिसतो तर उद्या त्यालाच स्मशानात पाहावे लागते. अनेकदा लोक म्हणतात की त्यांना मृत्यूचा पूर्वाभास झाला होता किंवा त्यांच्या वागणुकीत काही विलक्षण बदल झाला होता. कृपया सांगा, मृत्यू येण्याआधी काही संकेत मिळतात का? निसर्ग आत्म्याला सावध करतो का? तेव्हा महादेव म्हणाले, हे देवी, तुम्ही एक अत्यंत खोल आणि विचार करण्यासारखा प्रश्न विचारलास. मृत्यू हे या सृष्टीचे एक शाश्वत सत्य आहे. जसे दिवसानंतर रात्र येते आणि पुन्हा सकाळ होते, तसेच जन्मानंतर मृत्यू निश्चित असतो. हे शरीर पंचमहाभूतांनी म्हणजेच माती, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश यांनी बनलेले आहे. हे सर्व शेवटी आपल्या मूळ तत्वांमध्ये विलीन होतात. पण आत्मा ना जन्म घेतो ना मरतो. तो सदैव चालत राहतो, फक्त शरीर बदलतो. देवी पार्वती, मृत्यू ही काही अचानक घडणारी घटना नाही, तर निसर्गाचा अचूक नियम आहे. जेव्हा आत्मा शरीर सोडण्यासाठी तयार होतो, तेव्हा शरीर, मन आणि जग हे तिघही काही संकेत देऊ लागतात. हे संकेत कोणते ते मी तुम्हाला आता सांगतो. मृत्यूजवळ येत असताना मिळणारे 10 संकेत हे आहेत. 1. प्रतिबिंब लुप्त होणे किंवा विकृत होणे. जेव्हा आत्मा शरीरापासून हळूहळू वेगळा होऊ लागतो, तेव्हा त्याचे प्रतिबिंब पाण्यात किंवा आरशात नीट दिसत नाही. ते धूसर, तुटलेले किंवा विचित्र दिसू लागते. याचा अर्थ आत्मिक ऊर्जा शरीरातून बाहेर पडू लागली आहे. 2. स्वप्नात पूर्वजांचं दर्शन. मृत्यू जवळ आला की माणसाला वारंवार त्याचे दिवंगत पूर्वज स्वप्नात दिसतात. ते त्याला बोलावतात, जवळ यायचे संकेत देतात. ही आत्म्याला त्याच्या पुढच्या प्रवासासाठी एक आमंत्रण असते. 3. गिधाड किंवा कावळ्याचं डोक्यावर घिरट्या घालणे.
जेव्हा हे अशुभ पक्षी विनाकारण एखाद्याच्या डोक्यावर घिरट्या घालतात, तेव्हा ते मृत्यूचे सूक्ष्म संकेत मानले जाते. हे प्राणी सूक्ष्म जगतातील हालचाली ओळखू शकतात. 4. शरीरातून विचित्र वास येणे. जेव्हा आत्मा शरीर सोडण्याच्या तयारीत असतो, तेव्हा शरीराच्या पेशींमध्ये विकृती निर्माण होते. त्यामुळे एक विचित्र, अप्रिय वास शरीरातून येतो, जो स्नान किंवा औषधानेही जात नाही. 5. शरीराचे अवयव थंड पडणे. विशेषतः हाताचे तळवे, पायांचे तळवे आणि डोकं हे अवयव अचानक थंड होतात आणि ती थंडी टिकून राहते. याचा अर्थ जीवनशक्ती शरीरातून मागे हटू लागली आहे. 6. जीभ कठीण आणि जड होणे. मृत्यूच्या अगोदर व्यक्तीला बोलणं कठीण जातं, जीभ लटपटते, शब्द स्पष्ट निघत नाहीत आणि कधी कधी अन्नही गिळता येत नाही. शरीर आपलं कार्य थांबवू लागतो, हाही त्याचा संकेत असतो. 7. सूर्य, चंद्र अस्पष्ट दिसणे. जेव्हा व्यक्तीला आकाशातले सूर्य, चंद्र आणि तारे धूसर, विकृत दिसू लागतात, तेव्हा तो निसर्गापासून वेगळा होऊ लागतो. ही दृष्टीची समस्या नसून आत्म्याशी संबंधित संकेत असतो. 8. सावली बदलणे. सामान्यपणे शरीराची सावली सुसंगत असते, पण ती अचानक विकृत, लांबट किंवा लहान दिसू लागल्यास हे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणातून आत्मा मुक्त होण्याचा लक्षण असते. 9. श्वासोच्छ्वासात अडथळा. जेव्हा कोणाच्याही श्वासात अडथळा येतो, श्वास थोडक्या वेळाने घेतला जातो, वजनदार होतो आणि त्या व्यक्तीला सतत थकवा जाणवतो, तेव्हा प्राण अस्थिर होतात. 10. भीती आणि एकटेपणाची भावना. जेव्हा व्यक्तीला कोणत्याही कारणाशिवाय भीती वाटू लागतो, मृत्यूची वारंवार चर्चा करतो किंवा स्वतःला खूप एकटा वाटतो, तेव्हा आत्मा मृत्यूच्या जवळ असल्याची जाणीव होऊ लागते. ही भीती ही आत्म्याची चेतना बोलू लागते. हे संकेत समजून घेतल्याने मृत्यूला भीतीने नव्हे, तर समजून शांतपणे सामोरं जाता येते. हे देवी, हे संकेत कुणालाही भयभीत करण्यासाठी नाही, तर आत्मजागृतीसाठी आहे. जो मनुष्य या संकेतांना समजून घेतो, तो योग्य वेळी आपली कर्मे सुधारू शकतो, ईश्वराचे स्मरण करू शकतो आणि मृत्यूलाही एका मित्रासारखे स्वीकारू शकतो. मृत्यू हा शेवट नाही, तर आत्म्याच्या पुढील प्रवासाची सुरुवात आहे.
देवी पार्वती म्हणतात, हे नाथ, आपण मला मृत्यूचे संकेत सांगितले, पण एक गोष्ट माझ्या मनात पुन्हा पुन्हा अस्वस्थता निर्माण करते. जेव्हा एखादा बालक, एखादा युवक किंवा एक पूर्णपणे निरोगी व्यक्ती अचानक मृत्यू पावतो, तेव्हा हे समजत नाही काय यालाच अकालमृत्यू म्हणतात आणि हे का होते? कृपया हे रहस्य माझ्यासमोर उघड करा. महादेव म्हणतात, हे पार्वती, तुम्ही अतिशय करुणा आणि गांभीर्याने प्रश्न विचारलास. मृत्यू हे प्रत्येकासाठी निश्चित आहे, पण अकालमृत्यू म्हणजे तो मृत्यू जो नैसर्गिक वेळेपेक्षा आधी येते. तो जीवनाच्या समतोलाला भंग करतो. याचे कारण केवळ या जन्माचे नसते, तर अनेक जन्मांचा साठवलेला परिणाम असतो. पहिले कारण आहे पूर्वजन्मातील पापकर्म. जेव्हा एखाद्या आत्म्याने पूर्वजन्मांमध्ये असे कर्म केले असेल ज्यामध्ये त्याने कोणत्याही निरपराध व्यक्तीला फार वेदना दिल्या असतील, विशेषतः स्त्री, बालक, ब्राह्मण, मातापिता किंवा इतर जीवांना, तर ते कर्म त्याला पुढच्या जन्मात भोगावे लागते. जर त्या आत्म्याने पश्चात्ताप किंवा प्रायश्चित्त नाही केले तर त्याचे आयुष्य अपूर्ण राहते आणि मृत्यू अगोदरच येतो. दुसरे कारण आहे शाप. हे देवी, जेव्हा कोणी तपस्वी, गुरु किंवा मातापित्यांचा अपमान करतो, तेव्हा मिळणारा शाप त्या व्यक्तीच्या आयुष्याला छेद देतो. शाप फक्त शब्द नसतात, ते आत्म्याच्या वेदनेचे रूप असते. आणि जेव्हा ती पीडा उग्र होते, तेव्हा विधीलाही मौन राहावे लागते. तिसरे कारण आहे ग्रहांचा अशुभ संयोग. जर एखाद्याच्या जन्मकुंडलीमध्ये कालसर्प दोष, पितृदोष किंवा अत्यंत क्रूर ग्रहांचा संयोग असेल आणि त्याचे निवारण नाही झाल्यास हे योग अकालमृत्यूकडे घेऊन जातात. विशेषतः जेव्हा जीवनात पवित्रता आणि संयमाचा अभाव असतो, तेव्हा या ग्रहांची नकारात्मक ऊर्जा अधिक तीव्र होते. चौथे कारण आहे अपवित्र जीवनशैली. जो मनुष्य नशा करतो, अनाचारात लिप्त असतो, सतत नकारात्मकतेत, वासनांमध्ये आणि पापांत बुडालेला असतो, त्याचा आत्मा आणि शरीर यांच्यामधील नातं दुर्बल होते. मग तो नाही रोगाने मरतो, नाही शस्त्राने, तो स्वतःच्या कर्मांनीच मावळतो. देवी पार्वती म्हणतात, हे स्वामी, मग असं म्हणायचं का की अकालमृत्यू निश्चित असते, यापासून वाचण्याचा काही मार्ग नाही का?
हे सुरेश्वरी, भाग्य बदलणं कठीण असतं, पण अशक्य नाही. जर कोणी व्यक्ती खऱ्या अंतःकरणाने प्रायश्चित्त, साधना, दान आणि सद्गुणांच्या मार्गावर चालेल, मंत्रजप, तीर्थस्नान, पितृतर्पण आणि गुरुसेवा करेल, तर अकालमृत्यूचा धोका टाळता येतो. विशेषतः जो व्यक्ती महामृत्युंजय मंत्राचा नित्य जप करतो, तो माझ्या कृपेने मृत्यूलाही टाळू शकतो. खरं सांगायचे तर उमा, मृत्यू ही फक्त शरीरासाठी आहे, पण जो माझी भक्ती करतो त्याचे मन आधीच अमर झालेले असते. त्यामुळे अकाल मृत्यूही त्याचे काही वाकडे करू शकत नाही. यावर पार्वती देवी म्हणतात, हे नाथ, आपण आज जीवनाचा तो पैलू उजागर केला आहे जो प्रत्येक आत्म्यासाठी समजणे आवश्यक आहे. आता मला समजले की मृत्यू फक्त वेळ नाही, तर ते कर्माचे उत्तर आहे आणि भक्ती त्याचे उत्तर आहे. महादेव म्हणतात, हे देवी, जो मृत्यूला समजतो तोच जीवनाला पूर्णतेने जगतो आणि जो जीवनाला सत्य, धर्म आणि प्रेमाने जगतो तो कधीच अकाल मृत्यूने मरत नाही, तो अमर होतो. देवी पार्वती म्हणतात, हे स्वामी, आप मला सांगितले की अकालमृत्यू ही कर्मदोष आणि अपवित्र जीवनशैलीचा परिणाम असते. पण हे जाणून घेणे शक्य आहे का की मृत्यू वेळेच्या आधीच येणार आहे? आत्म्याला काही पूर्वसूचना मिळते का? महादेव म्हणतात, हे माहेश्वरी, मृत्यूचा वेळ निश्चित असतो, पण जर तो वेळ आधी यायचा असेल तर निसर्ग काही चेतावणी जरूर देतो. हे संकेत अतिशय सूक्ष्म असतात, डोळ्यांनी नव्हे तर हृदय आणि अंतरात्म्याने अनुभवावे लागतात. मी तुम्हाला अकालमृत्यूचे 8 संकेत सांगतो, जेव्हा एखादी आत्मा शरीर सोडण्याच्या तयारीत असते. 1. तो व्यक्ती वारंवार स्वप्नात स्वतःला बुडताना, नदी पार करताना, चालताना किंवा मृत नातलगांसोबत चालताना पाहतो. हे स्वप्न फक्त भीती नव्हे, तर येणाऱ्या प्रवासाचे आमंत्रण असते. 2. ज्याला पूर्वी स्वादिष्ट अन्न आवडायचं, त्याला ते रुक्ष वाटू लागते, प्रियजनांमध्येही एकटेपणा वाटतो. भोग, वस्त्र, संगीत यापासून हळूहळू मोह कमी होतो. ही आत्मा आणि शरीर यांच्यातील नाते तुटण्याची प्रक्रिया असते. 3. सूर्य किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी जर एखाद्याला अचानक थकवा, जडपणा, घाबरटपणा, डोके दुखणं वाटू लागले, तर ते ब्रह्मांडातील ऊर्जेच्या असंतुलनाचे लक्षण असते, विशेषतः ज्या व्यक्तीच्या मृत्यूचा काळ जवळ येत असतो. 4. कावळे, घुबड किंवा गिधाड वारंवार घराजवळ फिरू लागतात.
ही प्राणी यमाच्या शक्तीशी संबंधित असतात. कावळे ओरडू लागणे, घुबड रात्री उशीजवळ दिसणे, गिधाड आकाशात घिरट्या घालणे हे मृत्युदूत जवळ आल्याचे संकेत असतात. 5. हाताची जीवनरेषा अचानक फिकट, धूसर, तुटलेली किंवा काळी होऊ लागते. रेषा आत्म्याच्या तरंगांना दाखवतात आणि मृत्यू जवळ येतो तेव्हा त्यात बदल होतो. 6. जो व्यक्ती शांत होता तो अचानक रागीट आणि चिडचिडा होतो, लहान सहान गोष्टींमध्ये घाबरतो आणि माणसांपासून लांब राहू लागतो. ही आत्म्याच्या अस्वस्थतेची अभिव्यक्ती असते. 7. कोणतीही आजार नसताना जर व्यक्तीला सतत थकवा, अशक्तपणा, अंगावर जडपणा वाटू लागला तर हे प्राणशक्ती क्षीण होण्याचे लक्षण असते. 8. जेव्हा आत्मा शरीर सोडण्याच्या प्रक्रियेत असतो तेव्हा शरीर आतून रिकामे वाटू लागते. पार्वती देवी म्हणतात, हे नाथ, जर असे संकेत मिळाले तर काही करता येते का? मृत्यू टाळता येत नाही का? भगवान शिव म्हणतात, हे उमा, जोपर्यंत चेतना आहे तोपर्यंत परिवर्तन शक्य आहे. जर कोणी या संकेतांना ओळखून तत्काळ ईश्वरस्मरण सुरू केलं, आपल्या पापांचे प्रायश्चित्त केले, महामृत्युंजय मंत्राचा जप, दान, सेवा आणि तप केले तर तो आपली आयुष्यरेषा स्थिर करू शकतो. मी स्वतः मृत्यूचा काळ आहे, परंतु मी आशुतोषही आहे. जो मला खऱ्या अंतःकरणाने हाक मारतो त्याचे रक्षण मी स्वतः करतो. अकाल मृत्यू त्याच्या जवळ भटकतसुद्धा नाही, ज्याने आपली कर्मे शुद्ध केली असतील आणि भक्तीला जीवनाचा आधार बनवले असेल. हे नाथ, आपण मृत्यूच्या वेळी आत्म्याची अवस्था सांगितली, परंतु मी जाणून घेऊ इच्छिते की मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, तो कशा मार्गाने जातो, तो भटकतो का, की त्याला एखादा मार्गदर्शक मिळतो? हे उमा, मृत्यूनंतर आत्म्याची यात्रा एक सूक्ष्म पण अत्यंत नियोजित क्रमाने होते. ही यात्रा 3 मुख्य टप्प्यांमध्ये विभागलेली असते: प्रेत अवस्था, यमलोकाची यात्रा आणि मग अंतिम निर्णय. स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्म. मृत्यूनंतरचा पहिला टप्पा म्हणजे प्रेत अवस्था. आत्मा शरीर सोडतो, परंतु पूर्णतः पृथ्वीपासून विभक्त होत नाही. त्याचा मोह शरीरावर, घरावर, नातेवाईकांवर आणि अपूर्ण कार्यांवर राहतो. या अवस्थेत आत्मा 13 दिवसांपर्यंत घराच्या भोवती फिरतो, आपल्या अंतिम संस्कारांना पाहतो, नातेवाईकांच्या भावना जाणवतो. जर अनुष्ठाने अपूर्ण राहिली तर आत्मा अस्वस्थ होतो. म्हणूनच या 13 दिवसांत केलेले श्राद्ध, तर्पण, हवन आणि पिंडदान आत्म्याला शांती व गती देतात आणि पुढच्या प्रवासासाठी तयार करतात.
दुसरा टप्पा म्हणजे यमलोकाची यात्रा. 13व्या दिवशी यमदूत आत्म्याला घेऊन जातात. ही यात्रा कर्मांवर आधारित असते. पुण्यवान आत्म्याला दिव्य रथात सन्मानाने नेले जाते, तर पापी आत्म्याला काटे, आग, अंधार आणि भय यांनी भरलेल्या मार्गाने नेले जाते. या प्रवासात सप्तपटांमधून आत्म्याला त्याच्या प्रत्येक पाप व पुण्याचा अनुभव दिला जातो. यमलोकात पोहोचल्यावर आत्मा यमराजांसमोर उभा राहतो आणि चित्रगुप्त त्याचे जन्मोजन्मीचे कर्म सादर करतात. तिसरा टप्पा म्हणजे अंतिम निर्णय. स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्म. यमराज आत्म्याच्या कर्मांचे मूल्यांकन करून निर्णय घेतात. पुण्य जास्त असेल तर आत्म्याला स्वर्गात पाठवले जाते, जिथे तो सुख भोगतो. पाप जास्त असेल तर त्याला नरकात पाठवले जाते, जिथे तो आपल्या कर्मांनुसार कष्ट भोगतो. आणि जर आत्मा पूर्णतः पुण्यवान किंवा पापी नसेल तर त्याला पुन्हा पृथ्वीवर पाठवले जाते, त्याच्या कर्मानुसार मनुष्य, पशु, पक्षी किंवा कीटकाच्या रूपात. ज्या आत्म्यांनी भक्ती, सेवा आणि सत्याचा मार्ग स्वीकारला असेल त्यांना जन्ममरणाच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि त्या ब्रह्मामध्ये लीन होतात. नरक म्हणजे पापी आत्म्यांचे निवासस्थान. हे त्या न्यायाचे स्थान आहे जिथे प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्मांचे प्रतिबिंब दाखवले जाते. नरकातील दंड म्हणजे फक्त पीडा नाही, तर आत्म्याची चेतना शुद्ध करण्याचा प्रयत्न आहे. ज्या आत्म्यांनी धर्म सोडून इतर प्राण्यांना दुखावले आहे, त्या आत्म्यांना नरकात यातना भोगाव्या लागतात. उदाहरणार्थ, जे लोक इतरांची संपत्ती हडप करतात, आपल्याच लोकांना फसवतात, विश्वासघात करतात, त्यांना तामिश्र नरकात टाकले जाते. तिथे त्यांना लोखंडाच्या दोऱ्यांनी बांधले जाते आणि अंधाऱ्या कोठड्यांमध्ये त्यांना निर्दयतेने मारहाण केली जाते. तिथे नाही त्यांना कोणी ऐकतो, नाही कोणी पाहतो. फक्त पीडा असते. जे लोक आपले जीवन फसवणूक, धोका आणि खोट्या आधारावर जगतात, प्रत्येक नात्यात खोटे बोलतात, त्यांचाही शेवट अशाच भयावह नरकात होतो. त्यांना पाठवले जाते अंधतामिश्र नरकात. तिथे असा गडद अंधार असतो की आत्म्याला स्वतःच्या अस्तित्वाचाही भान राहत नाही. ती आत्मा किंचाळते, पण त्याला फक्त स्वतःचाच आवाज ऐकू येतो, एक अंतहीन भ्रम आणि वेदनेचा दंड. हे उमा, जगात अनेक लोक निरपराध प्राण्यांना त्रास देतात, विनाकारण हिंसा करतात. असे लोक रौरव नरकात जातात. तिथे विषारी साप आत्म्याला सर्व बाजूंनी डासत राहतात.
ही डसणे केवळ शारीरिक नसतात, तर ती त्या वेदनेची अनुभूती असते जी त्यांनी इतरांना त्यांच्या आयुष्यात दिली होती. जे लोक स्वतःच्या कुटुंबियांवर अत्याचार करतात, आईवडिलांना त्रास देतात, भावंडांशी विश्वासघात करतात, त्यांना महारौरव नरकात पाठवले जाते. तिथे भयानक प्राणी आत्म्याला फाडतात, त्याचा चिथडा करतात. ती आत्मा त्या प्रेमाकडे पुकारते ज्याला तिने स्वतःच्या जीवनात झिडकारले होते. जे मांस भक्षण करतात, निर्दोष प्राण्यांची बली देतात, ते कुंभपाक नरकात जातात. तिथे आत्म्याला उकळत्या तेलात पुन्हा पुन्हा बुडवले जाते. ती आत्मा जळते, मग काही वेळाने शुद्धीवर येते आणि हा चक्र पुन्हा सुरू होतो. मातापित्यांचा आणि गुरूंचा अपमान करणे हे अत्यंत घोर पाप मानले गेले आहे. अशा आत्म्यांना कालसूत्र नरकात टाकले जाते. तिथे अग्नीच्या दोऱ्यांनी त्यांना बांधले जाते आणि तापलेल्या जमिनीवर ओढत नेले जाते, जोपर्यंत आत्म्याची कठोरता वितळून जाईल. जे काम, व्यभिचार आणि स्त्री-पुरुष संबंधांना कलंकित करतात, ते असिक्तवर्ण नरकात जातात. तिथे झाडांची पाने तलवारीसारखी असतात. आत्म्याला नग्न करून त्या वनातून पळवले जाते आणि प्रत्येक पान त्याच्या देहाला चिरत जाते, जशी त्याची वासनाही कोणाला तरी छिन्न करीत असे. हे उमा, काही लोक दुसऱ्याच्या संपत्तीवर नजर ठेवतात, लाच घेतात, त्यांच्यासाठी आहे सुकरमुख नरक. तिथे आत्म्याला डुकरासारखं घाणीत टाकले जाते. मलमूत्र, कुजलेलं मांस आणि कीटकांमध्ये तो लोळत राहतो, कारण त्याने कधीही पवित्र जीवनाची इच्छा केलीच नव्हती. पुढे आहे वैतरणी. ही एक नदी नाही, तर आत्म्याची सर्वात भीषण यात्रा. गायीची हत्या करणारे, स्त्री हत्या करणारे किंवा निष्पाप प्राण्यांची नाश करणारे यांना ही नदी पार करावी लागते. ही नदी रक्त, मांस, मल आणि मूत्राने भरलेली असते. प्रत्येक डुबकी आत्म्याच्या वेदनांना अधिक तीव्र करते. जे लोक आयुष्यभर क्रोध, हिंसा आणि निरपराध लोकांना त्रास देतात, त्यांच्यासाठी आहे कृमिभोजन नरक. तिथे आत्म्याला जमिनीवर टाकले जाते आणि लाखो कीटक त्याला खातात, डोळ्यातून, कानांतून, नाकातून, जोपर्यंत आत्म्याची स्मृतीसुद्धा नष्ट होत नाही. हे नाथ, आपण मला नरकाचे स्वरूप सांगितले, जिथे आत्म्याला त्याच्या पापांनुसार दंड मिळतो. पण आता मी जाणून घेऊ इच्छिते की स्वर्ग कसा असतो. ते केवळ सुंदरतेने भरलेले स्थान आहे का, की तिथे आत्म्याला काही विशेष अनुभूती मिळते? हे उमा, स्वर्ग फक्त एक स्थान नाही, तर आत्म्याच्या विश्रांतीची भूमी आहे.
जिथे जीवनातील सर्व दुःख संपते आणि आत्मा केवळ शांती, आनंद आणि सौंदर्याच्या अनुभूतीमध्ये विलीन होतो. हे त्या आत्म्यांचे अंतिम ठिकाण आहे ज्यांनी पृथ्वीवर धर्म, सेवा, भक्ती आणि सत्याच्या मार्गावर चालत आयुष्य घालवले आहे. स्वर्गातील लोक प्रकाशमय असतो, तिथे ना अंधार असतो ना वेदना. जसे आत्मा शरीरातून मुक्त होतो तसे स्वर्गाचं वातावरण हलकं, शीतल, दिव्य आणि परमानंदमय असते. तिथली भूमी सोन्यासारखी चमकत असते, झाडांची पाने रत्नांसारखी चमकतात, प्रत्येक दिशेला मंद सुगंध दरवळतो आणि आकाशातून सत दिव्य संगीताचा झराच वाहतो. ते संगीत कानांनी ऐकू येत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, ते केवळ आत्म्याच्या चेतनेला जाणवते. तो आत्म्याच्या अंतरात जाऊन स्पर्श करतो. हे देवी, तिथे कल्पवृक्ष असतात जे मनातील प्रत्येक शुभ इच्छेला तत्काळ पूर्ण करतात. तिथे कामधेनूसारखी गाय आहे जी पुण्य आत्म्यांची सेवा करते. तिथले भवने रत्नांनी बनलेली असतात, तिथे नाही कुलूप असतात, नाही दरवाजे, कारण तिथे भीतीचे अस्तित्वच नसते. स्वर्गात आत्म्याला शरीराची आवश्यकता नसते, तिथे तो सूक्ष्म रूपात अस्तित्वात असतो. हे सर्व पुण्याचे फळ असते. पण जेव्हा हे पुण्य संपते तेव्हा आत्म्याला पुन्हा पृथ्वीवर परतावे लागतं. स्वर्ग मोक्ष नाही, तो केवळ विश्रांती आहे. तिथे आत्म्याला कष्ट नसतात, पण तो ब्रह्मात विलीनही होत नाही. केवळ ती आत्मा जी सत्य, ज्ञान, तपस्या आणि निष्काम भक्तीने ब्रह्माची अनुभूती घेते, तीच मोक्ष प्राप्त करू शकते. हे स्वामी, जर स्वर्ग ही मायेच्या पलीकडे नाही, तर सर्वात महान गंतव्य मोक्षच आहे का? हो उमा, स्वर्ग सुंदर आहे, पण तो क्षणिक आहे. तो त्या यात्रिकासाठी आहे जो थकलेला आहे आणि विश्रांती शोधतोय. पण जो यात्रिक सत्याची तहान बाळगतो, जो जाणतो की आत्म्याची खरी तृष्णा ही परमात्म्यात विलीन होण्याची आहे, त्याच्यासाठी स्वर्ग एक थांबा आहे, मंजिल नाही. मोक्षच आत्म्याची अंतिम उन्नती आहे. हे देवी, आता मी संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी तुम्हाला सर्व ज्ञान दिले आहे. जन्म, मृत्यूचे रहस्य, आत्म्याची गती, पुनर्जन्म, स्वर्ग, नरक आणि मोक्षाचा मार्ग हे सर्व मी तुमच्या प्रश्नांच्या माध्यमातून पृथ्वीवरील आत्म्यांसाठी उघड केले आहे. हा संवाद फक्त तुमच्यासाठी नव्हता, तर त्या सर्व जिज्ञासू आत्म्यांसाठी होता जे अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे, अविधेपासून ब्रह्मविदेकडे वाटचाल करू इच्छितात.
आता हे ज्ञान तुमच्या हृदयात समाविष्ट होवो आणि जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ते या जगाला प्रकाशित करो. अशा प्रकारे भगवान महादेवांनी देवी पार्वतीला ते अमूल्य, गूढ आणि दिव्य ज्ञान दिले, जे फक्त त्यांच्यासाठी नव्हते, तर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी होते. हे ते ज्ञान आहे जे जन्म आणि मृत्यूच्या बंधनांना तोडते, पाप आणि पुण्याच्या गूढतेमध्ये प्रकाश देते. ज्यानेही हे ज्ञान श्रद्धेने ऐकले आणि आत्मसात केले, त्याची कधीही अधोगती होणार नाही, कारण तो आता अज्ञानाच्या अंधारात नव्हे, तर शिवज्ञानाच्या प्रकाशात जीवन जगेल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आणि हा दिव्य संवाद आवडला असेल. जर तुम्हीही शिवभक्त असाल आणि हे ज्ञान संपूर्ण जगापर्यंत पोहोचवू इच्छित असाल, तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.